बेडग जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण बेडग नरवाड येथे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची गाठीभेट आणि बैठकीला प्रचंड प्रतिसाद. सक्षम नेतृत्व निवडून दिल्यास विकास कामांना अधिक गती मिळेल, आमदार खाडे. बेडग जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण बेडग नरवाड परिसरातील विजयनगर, नरवाड, मल्लेवाडी, बेडग या गावांमध्ये आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्यासोबत गाठीभेटी घेत सविस्तर बैठक आयोजित केली. या बैठकीत स्थानिक विकास कामे, प्रलंबित प्रश्न, गावनिहाय अडचणी तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणी यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. आमदार खाडे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत विकास कामांना गती देण्याचे आश्वासन दिले. बैठकीदरम्यान जिल्हा परिषद गट उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे, पंचायत समिती गण उमेदवार रुपाली महेश कांबळे तसेच पंचायत समिती गण उमेदवार विष्णू आनंदा पाटील यांच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली. उपस्थित कार्यकर्त्यांनी या उमेदवारांना भक्कम पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त केला आणि यावेळी प्रमुख पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ नेते मंडळी, नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते. गावाचा सर्वांगीण विकास, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, शैक्षणिक सुविधा यासाठी आपण कटिबद्ध आहोत. सक्षम नेतृत्व निवडून दिल्यास विकास कामांना अधिक गती मिळेल असे आमदार खाडे यांनी म्हटलं आहे. या गाठीभेटींमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून बेडग जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण बेडग नरवाड गणात संघटनात्मक बळकटी वाढत असल्याचं दिसून आले. Bureau report, S B N Marathi, Bedag.